मुदखेड शहरातील भीमनगर येथील उपासक रवी गणपतराव चौदंते यांच्या वतीने बारा जानेवारी रोजी भिक्खू संघास भोजनदान देण्यात आले. मुगट येथे श्रामणेर व बौद्धाचार्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. सात जानेवारी ते सोळा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भारतीय बौद्ध महासभा शाखा मुगटच्या वतीने हे शिबिर आयोजित करण्यात आले. त्याच अनुषंगाने शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी भिक्खू संघाच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तैलचित्रास पुष्पहार अर्पण करून शहरातील मुख्य रस्त्याने पंचशील ध्वज घेऊन भीमनगरपर्यंत रॅली काढण्यात आली. यावेळी उपस्थित असलेले बौद्ध भिक्खू कमलबाई गणपतराव चौदंते, गिरीश गणपतराव चौदंते यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, बौद्ध उपासक उपासिका, बालक बालिका यांची उपस्थिती होती.
सबका मंगल होय रे,
मंगल होय रे.
बायाला फुलं टाकायला
टाकायला
मध्ये आपल्या.
एक मिनिट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचरंगी ध्वजाचा, संघाचा, निळ्या ध्वजाचा.